सोंगाड्या, पळवापळवी, एकटा जीव सदाशिव, ढगाला लागली कळ अशा सुपरहिट चित्रपटांमध्ये झळकलेली लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच usha chavan. Usha Chavan आणि dada kondke यांची जोडी एकेकाळी सुपरहिट ठरली होती. तर आजही त्यांचे चित्रपट प्रेक्षक आवर्जून पाहतात. अभिनयासोबतच उषा त्यांच्या आगळ्या वेगळ्या शैलीसाठी आणि नृत्यासाठीही लोकप्रिय राहिल्यात. पण नुकतंच usha chavan यांच्या घरात एक लग्नकार्य पार पडलंय. तर हे लग्नकार्य होतं usha chavan यांच्या धाकट्या नातवाचं, म्हणजेच रोहन कडू देशमुख याचं. सध्या रोहनच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत, तर सेलिब्रिटींकडूनही त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. दरम्यान usha chavan यांनी पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक दत्तात्रेय कडू देशमुख यांच्याशी लग्न केलं होतं. तर दोघांनाही हृदयनाथ कडू देशमुख हा मुलगा देखील आहे. हृदयनाथ देखील एक उद्योजक आहेत, तर त्यांना रोहित आणि रोहन अशी दोन मुलं आहेत. काहीच वर्षांपूर्वी उषा यांचा मोठा नातू रोहितचं लग्न पार पडलं होतं, तर आता त्यांचा लहान नातू रोहनचं देखील लग्न झालंय. रोहनच्या लग्नात आजी usha chavan यांचा उत्साह पाहायला मिळत होता. तर आजीनं आपल्या नातवाला आणि नव्या सुनेला शुभेच्छा देखील दिल्या. usha chavan यांचे दोन्ही नातू रोहित आणि रोहन अभिनयात रस घेताना दिसतात. तर बाल कलाकार म्हणून मोठा नातू रोहितनं dada kondke यांच्या चित्रपटातून आजी usha chavan यांच्यासोबत अभिनय देखील केला होता. तर त्यांचा धाकटा नातू रोहनला देखील अभिनय क्षेत्रात रस आहे. लवकरच तो आजी usha chavan यांच्यासोबत एका अल्बममध्ये झळकणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान रोहनला देखील अभिनयाची आवड आहे, तर तो सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असतो. तर काहीच दिवसांपूर्वी त्यानं आजी usha chavan यांच्यासोबतचे काही व्हिडिओज देखील शेअर केले होते, ज्यामध्ये तो आपल्या आजीसोबत संवाद साधताना दिसतोय. तर यावेळी usha chavan यांनी देखील आपल्या कारकिर्दीतले बरेचसे रंजक किस्से त्यात सांगितले होते. आजी आणि नातवांचं अगदी चांगलं बॉन्डिंग आहे. मात्र असं असलं तरीही usha chavan सध्या सिनेसृष्टीपासून काहीशा लांब आहेत. मात्र प्रेक्षक आजही त्यांना पडद्यावर तितकंच मिस करतात हे मात्र खरं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.